आजच्या कथेचं नाव आहे शेवटचा घाम. महाराष्ट्रातल्या एक छोट्याशा गावात विठ्ठल नावाचा एक शेत एक साधा शेतकरी राहत होता. वयाने तरुण पण अनुभवाने मोठा. त्याच्याकडे फक्त दोन एकर जमीन होती आणि त्यावर संपूर्ण संसाराचं ओझं. आई वडील, बायको आणि दोन लहान मुलं एवढीच त्याची दुनिया. दरवर्षी पावसावर असणारा भरोसा कधी फसतो तर कधी साथ देतो. यावेळी तर पाऊस पहिल्याच महिन्यात दगा देऊन गेला. आकाशाकडे बघून विठ्ठल दररोज एकच प्रार्थना करत असे, देवा, थोडं तरी पाणी दे, आमच्या पोटाची तहान भागू दे. दिवस जात होते, जमीन फुटायला लागली, रोपं कोमाजायला लागली, घरातलं खाणं कमी कमी व्हायला लागलं. पण विठ्ठलचं मन मात्र हार मानत नव्हतं. एके दिवशी गावात बैठक झाली. सगळे शेतकरी एकत्र जमले. बहुतेक जण निराश झाले होते. काहींनी तर पुढच्या वर्षी शेती न करण्याचा विचारही सुरू केला होता. तेव्हा विठ्ठल उठला आणि म्हणाला, पाऊस आपल्याला थांबवू शकत नाही. तो आला नाही तरी आपण त्याला बोलवायचं. मेहनत कुणाची वाया जात नाही. गावकरी आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागले. तो पुढे म्हणाला, आपण विहीर खोदूया. आज नाही जमलं तर उद्या जमेल, पण हार मानायची नाही. पहिल्यांदी लोक हसले, अरे विठ्ठला, पाणी जमिनीत असेल तर ना बाहेर काढशील. पण विठ्ठल ठाम होता. त्याने कुदळ घेतली आणि खोदायला सुरुवात केली. पहिला दिवस माती, दुसरा दिवस दगड, तिसरा दिवस कोरडी धूळ. पण विठ्ठल थांबला नाही. मुलगा विचारत होता, बाबा, पाणी येईल का? विठ्ठल हसून म्हणायचा, कधी आलेलं पाणी प्यायचे असेल तर आधी घाम गाळावा लागतो रे. गावातले काही तरुण त्याच्याकडे आले. काका, आम्ही मदत करू. सगळ्यांनी मिळून खोदकाम सुरू केले. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस आणि मग अचानक कुदळीचा आवाज बदलला. टक टक टक. जणू आत काहीतरी वेगळं आहे. विठ्ठलाने जोरात कुदळी मारली आणि जमिनीतून थोडीशी ओल दिसली. सगळे थक्क झाले. दुसरा फटका, विहिरीतून माती ओलसर झाली आणि काही वेळातच पाण्याची धार बाहेर आली. सगळ्यांनी जल्लोष केला. गावचा सरपंच म्हणाला, विठ्ठला, तू आम्हा सगळ्यांना नवीन आशा दिलीस. त्या वर्षी फक्त विठ्ठलच नाही तर सगळ्या गावकऱ्यांचं पीक बहरलं. गाव पुन्हा जिवंत झालं. हंगाम संपल्यावर विठ्ठल विहिरीजवळ उभा राहून शांतपणे पाहत होता. बायकोने विचारलं, काय बघता एवढं? तो म्हणाला, माझ्या घामाचं घामाचं फळ. देवाला प्रार्थना केली होती, पण उत्तर माझ्या हाताने दिलं. कथेचा संदेश: परिस्थिती कितीही कठीण असली तरी मेहनत आणि सकारात्मक विचार तुम्हाला बाहेरचा मार्ग दाखवतात. आशा हा शेतकऱ्याचा सर्वात मोठा धन. देव मदत करतो, पण मेहनत करणाऱ्यांना जास्त करतो. धन्यवाद. Please like, share.